मैंने चार बोला.
वही बात नहीं.
लाल वाला स्टॉप. नमस्कार, तर मी आलेले आहे हॉटेलवर, हॉटेलचा बाजार घेऊन. आणि ते तर गेलेत कुंभमेळ्याला, अजून नाहीत आलेले, उद्या परवा दिवशी येतील. तर मी तरकारी मटेरियल घेऊन आले, ते संपलं होतं, तर तरकारी तेवढी घेऊन आले. दादा हिशोब करतो आणि स्टाफ आपल्या कामाला लागले. आणि तुम्ही म्हणताय की गिराईक असला दाखवत जा. आत्ता गिराईक मी ज्या टायमाला येते त्या टायमाला गिराईक नसतं, कारण रातभर आपले गिराईक चालू असतं. बाया तिकडं भांडी घासतात वाटते, तिकडं मोरी आहे आपली अशी भांडी घासायला. तुम्ही एकटेच आहेत वय का?
ते माझ्या बहिणीचं हे करायचं होतं ना, पसारा खोली खाली करायची तिला, पसारा व्हायसाठी ती राहिली घरी.
हां. होय.
आणि मला बी जायचं दुपारनं.
दुपार ना का?
मला बी माझी पोरगी गेली पसारा आणायला, तिचा पसारा सेट करायचा.
होय.
म्हणलं भांड्या तर घासून यावं, नाही म्हणलं दादा ओरडते.
हा. हा, नाही तेवढं तरी करा, चपात्या नाही तर नाही पण भांडी तरी घासून जा.
म्हणलं भांड्या तर
हा, भांडी घासून जात जा आपण यायचं.
ती नाही आली तरी मी आले म्हणलं.
हा का, अजून दुसरी बघायची ना मग कोण तर.
कोणी यायचं?
आधी मध्ये नाही कोण यायचं.
चालू काम सोडून कशी येतात बाया?
हा, कामाचा असल्यामुळे नाही ते.
म्हणलं तिला माझ्या बहिणीला बळजबरी बी करता येईना. म्हणलं नको बाय, नाही आली तर मी तरी जाऊ.
हे खूप छान हॉटेल सांभाळतात. हे जरी नसले ना तरी सगळं देखभाल करणं, आणणं नेणं सगळं सांगतात बरोबर. घरच्यासारखे कामगार पण चांगले भेटलेले आहेत, चांगले काम करतात. तर सगळ्यांची तयारी चाललेली आहे, रातभर जागलेले आहेत, कोण कुठं कोण कुठं झोपायला गेले, कोण काय केले. असं हॉटेल शांत आहे आता. आता 12-1 वाजूस तर 2 वाजूस तर शांत राहतं आणि पुन्हा नंतर गर्दी होती सुरू चालू व्हायला आणि गाड्या पण लागतात. मग रात्रीचं गिऱ्हाईक खूप असतं, आता दिवसाचं खूप शांत असतं, कारण गाड्या सगळ्या ज्याच्या त्याच्या मार्गी निघून गेलेल्या आहेत, मग त्यामुळं गर्दी नसते. जेव्हा बघेल तेव्हा मी, आणि गिऱ्हाईक असलं तर गिऱ्हाईकपाशी व्हिडिओ काढत नाही, कारण समोर गिऱ्हाईक बसलेलं असतं, त्यामुळं काढत नाही. त्यामुळे हॉटेल शांत असतं. तर आता दादा 2 दिवस पप्पा नाही तर लक्ष देईल आता जरा थोडं, तो बी आम्ही पण असे. तर चला.
आणि इकडं पण मागं शेती बीती आहे. गव्हाच्या लोंब्या घेऊन गेलेला गहू पण खूप छान आलेला आहे लावलेला ते. तर असं इकडचं पण हॉटेल आहे. इकडं आपलं कांदे बिंदे टाकायला रिकामच आहे सगळं. बाहेरचं पण बघा, बाहेर जाऊ. इकडं घेवड्याची वेल, कुठं पावट्याची वेल काय असं लावलं होतं पण नाही आलं. पाणी देत नाहीत, कोण लक्ष देत नाहीत, ते बी लक्ष एवढं जास्त देत नाही, ते तर कुठं कुठं लक्ष देणार म्हणा. आणि इकडं असं गहू लावलेला आहे, हे बघा नाही का असं छान आता लोंबे बिंबे आल्या, चांगला मस्तपैकी गहू आलेला आहे. आणि इथं स्टाफला भाजी बनवायला असं म्हणजे करतात, पण कोण लक्ष देणार, केलं बी नाही आणि काहीच नाही, म्हणून एवढा पट्टा सोडून दिलेला आहे. म्हणजे वांग्याची झाडं, टमॅटोची झाडं कुठं काय काय लावायसाठी म्हणून एवढं त्यांनी दिलेलं आहे. पण कोण लावत नाही, लक्ष देत नाही. दिवसभर कामं करून दमत्यात रातभर, आणि कोण लक्ष देणार आहे. आणि इथं आपलं थोडं थोडं लावलं आहे, पावट्याचा वेल का घेवड्याचा वेल काय आहे ते. कारल्याचा वेल पण होता तिकडं, काय झालं काय जळला वाटतंय तो, असं आहे मागं थोडं थोडं. तर काय नाही, ते 2-3 दिवसांनी येतील आता, म्हणून आम्ही आलो आहे मटेरियल घेऊन. काल काय निम्मा दिलता, आज काय थोडाफार घेऊन किराणा आले घेऊन. तर चला बाय. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि कमेंट करा, शेअर करा.